नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये D Ed B Ed contract base भरती सुरू होत आहे आणि या संदर्भात सर्व जाहिराती आपल्या चॅनलवर दिल्या जातात. त्याचबरोबर नुकतीच प्रसिद्ध झाली जाहिरात जिल्हा परिषद रत्नागिरी, तर या अंतर्गत शिक्षण विभाग प्राथमिक यामध्ये पंचायत समिती यांना पत्र लिहिलेलं आहे. तर पाहू शकता की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत दहा किंवा दहापेक्षा कमी पटाच्या शाळेत D Ed B Ed अर्थधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबतचं परिपत्रक, म्हणजे जी नवीन भरती प्रक्रिया आहे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती, तर या संदर्भात हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये पाहू शकता की आपल्या गटातील दहा किंवा दहापेक्षा कमी पटाच्या शाळेत एक पद रिक्त असल्यास अशा शाळेत D Ed B Ed बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत आपल्या गटाकडील शाळांची यादी निश्चित करून आपल्या स्तरावरती प्रसिद्ध करायची आहे आणि बेरोजगार उमेदवारांचे अर्ज आपल्या कार्यालयात स्वीकारण्यात यावेत. यासाठी आपल्या कार्यालयात आस्थापना विषयाचे काम पाहणाऱ्या कर्मचाऱ्याकडे रजिस्टर ठेवून सदर रजिस्टरमध्ये प्राप्त अर्जांची दिनांकित नोंद घ्यावी, अर्ज स्वीकारण्यासाठी कार्यवाही तात्काळ सुरू करावी. याबाबतचे आदेश जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत ज्या सर्व गट शिक्षणाधिकारी आहेत पंचायत समिती अंतर्गत, तर यांना देण्यात आलेले आहेत. तर अर्ज देखील देण्यात आलेला आहे. तर अर्ज पाहू शकता की येथे तुमचा फोटो चिकटवायचा आहे. अर्ज क्रमांक तुम्हाला ऑफिसमार्फत दिला जाईल. तर येथे पाहू शकता की अर्ज कंत्राटी तत्वावर शिक्षक भरती अर्ज, येथे तुमचं नाव लिहायचं आहे, मोपो पत्ता, संपूर्ण माहिती लिहून तुम्हाला येथे एज्युकेशन डिटेल तपशील, तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, mobile number, email I D, जन्मतारीख, अर्जाचे वय, आधार क्रमांक, जात संवर्ग, त्यानंतर अर्हता, यामध्ये पाहू शकता की दहावी, बारावी, डी एड पदवी, त्यानंतर B Ed, M S C I T परीक्षा, त्यानंतर टी ई टी परीक्षा, इतर उच्च अर्हता असेल तर, आणि यापूर्वीचा अनुभव, अशी संपूर्ण माहिती लिहून तुम्हाला इथे पुन्हा तालुका लिहायचा आणि सही देखील करायची आहे. तर अशा प्रकारे ह्या अर्जाची प्रिंट काढायची आहे आणि फोटो चिकटवून संपूर्ण माहिती लिहून सदरचा अर्ज तुमच्या जवळच्या पंचायत समितीमध्ये शिक्षण विभाग जे आहे या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे ही नवी भरती प्रक्रिया आहे. इतर जिल्ह्यांच्या जाहिराती देखील लवकरच प्रसिद्ध होतील. जशा जाहिराती प्रसिद्ध होतील याप्रमाणे माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.